नमस्कार मंडळी, नव्या मालिका सुरू होणार म्हटल्यावर जुन्या मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावाच लागतो. झी मराठीवर देखील दोन नव्या मालिकांमुळे दोन जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. झी मराठीवरील लोकप्रिय मालिकांच्या जागी आता दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. त्यामुळे शिवा आणि पारू या दोन्ही जुन्या मालिकांचा लवकरच शेवट होणार आहे. विण दोघातील ही तुटेना ही नवीन मालिका अकरा ऑगस्टपासून झी मराठीवर सुरू होणार आहे. या मालिकेत तेजश्री प्रधान मुख्य भूमिकेत आहे. ही मालिका रात्री साडेसात वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येईल. या मालिकेमुळे सध्या सुरू असलेली पारू ही मालिका बंद होणार आहे. पारूचा अंतिम भाग नऊ ऑगस्ट रोजी दाखवला जाणार आहे. तर तारिणी ही दुसरी नवी मालिका देखील अकरा ऑगस्टपासून सुरू होणार आहे. ही मालिका रात्री साडेनऊ वाजता प्रसारित केली जाणार असून या मालिकेत अभिनेत्री शिवानी सोनार मुख्य भूमिकेत आहे. या मालिकेमुळे शिवा ही मालिका बंद होणार आहे. त्यामुळे शिवा मालिकेचा शेवटचा भाग आठ ऑगस्ट रोजी दाखवला जाईल. विण दोघातील ही तुटेना आणि तारिणी या दोन्ही मालिका सोमवार ते शुक्रवार रात्री प्रसारित केल्या जाणार आहेत. सव्वीस जुलैपासून शनिवार रविवारी चला हवा येऊ द्याचा नवा सीझन सुरू होणार आहे. शो नवीन सुरू होणार आहे. झी मराठीवर एकीकडे लोकप्रिय अभिनेत्रीची दमदार एंट्री होत आहे, तर दुसरीकडे दोन जुन्या मालिकांचा निरोप घेत आहेत. याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. नव्या मालिकांचे प्रमो आणि त्यांची रिलीज डेट समोर आल्यानंतर प्रेक्षकांमध्ये या चर्चा सुरू झाल्या आहेत.